बालगुन्हेगार तसेच निराधार सापडलेल्या अल्पवयीन किशोरांना संरक्षणात त्यांची काळजी घेण्याकरता शासकीय निरीक्षण बालगृहात ठेवले जाते. रुक्मिणीनगर amravati येथे असलेल्या या शासकीय बालगृहातून दोन किशोर बुधवारी भर दिवसा बेपत्ता झाले आहे. दोन्ही किशोरांना बालकल्याण समिती यांच्या आदेशावरून या कार्यालयात एकाला 9 डिसेंबरला तर दुसऱ्याला 21 डिसेंबरला दाखल केले होते. मात्र दोघेही संस्थेमध्ये फिरत असताना कोणी अज्ञात इसमाने त्यांना पळून नेले अशी तक्रार शासकीय बालगृहाचे अधीक्षक फिर्यादी सुधीर भीमराव लसणकर यांनी फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. याच बालगृहात काही महिन्यांपूर्वी धामणगाव येथील रहिवासी असलेला अल्पवयीन किशोर सुद्धा बालगृहातून बेपत्ता झाला होता. त्याचा शोध ग्रामीण पोलीस लावत होते आणि शासकीय बालगृह अधीक्षकांच्या त्याला स्वाधीन केले. Vidarbha news bureau, Amravati.